जुन्नर अपटाळे रोडवर खानगाव या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झालेत. आज सकाळी याच ठिकाणी एक अपघात झाला असून अपघातग्रस्त व्यक्तीला देवराम लांडे यांनी पुढील उपचारासाठी दवाखान्यात पाठवलंय. बरेच दिवस हे खड्डे बुजवण्याची मागणी केली जात होती, परंतु प्रशासन त्याच्याकडे जाणून दुर्लक्ष करत होतं. खड्डे पडलेल्या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण करू असा इशारा देवराम लांडे यांनी प्रशासनाला दिलाय.
बरेच दिवस या ठिकाणी ह्या खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही बातम्या करतोय, पण प्रशासन त्याच्याकडं दुर्लक्ष करतंय. ह्याबाबत आपलं मत काय?
खरं तर या ठिकाणी मी सरपंच, आम्ही कार्यकर्ते आहेत. खरं तर मी खानगावच्या रस्त्यावरती उभा आहे. पत्रकार मित्रांनो, हे अत्यंत निंदनीय आहे. हा जो रोड आहे तर खरं तर आपण ज्याला पर्यटन म्हणतो का, जुन्नर ते घाटघरपर्यंत जाणार हा रोड आहे आणि इकडे आंबोलीपर्यंत दारा घाटापर्यंत जाणार हा रोड आहे. अत्यंत या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हे खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी असं वाटतं का या खड्ड्यामध्ये आता वृक्षारोपण करण्याची वेळ आलेली आहे. मला वाटतं मी आता जर यांनी जर 2 दिवसामध्ये खड्डे भरले नाही तर याच्यामध्ये आम्ही खरं तर कार्यकर्त्यांना आणून या ठिकाणी आपण वृक्षारोपण करण्याचं सरपंच साहेब आपण खरं तर काम करणार अत्यंत या ठिकाणी भयानक परिस्थिती आहे. आता हे खड्डे बघू शकता आपण, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जातात, अनेक समजा तुम्ही पत्रकार इथले राहतात या ठिकाणी. ही खरं तर अत्यंत मी या ठिकाणी बरं PWच्या साहेबांना फोन लावतो, बरं काय म्हणणं त्यांचं आपण बघूया. परंतु त्या ठिकाणी खरं तर ही जी बाब आहे हे अत्यंत निंदनीय आहे. हा रोड मंजूर आहे असं कळलं होतं, परंतु अद्यापर्यंत. साहेब नमस्कार. हा साहेब, अध्यक्ष बोलतोय मी. इथं खानगावला इथं एक पोरगा मोटरसायकलवरून पडलेले, दोन एवढे खड्डे पडले, 2-2 3-3 फुटाचे खड्डे पडले. हा नाही नाही, हा रस्ता मंजूर आहे का?
पुतण्याला सांगितलंय.
हॅलो, हा आपला जुन्नर ते आपटाळ्यापर्यंत, जुन्नर आपटाळे
जुन्नर आपटाळे रस्ता.
मंजूर आहे की?
किती पैसे त्याला?
ते आगळ्याला फोन करा, सांगेल ते सगळं.
अहो मी काय म्हणतो साहेब ऐका ना, आता इथे तो पोरगा पडलाय, त्याला आम्ही दवाखान्यात घेऊन चाललोय. त्या मोटरसायकलच्या खड्ड्यामध्ये पडला, त्याचे तोंड फुटले आणि त्याला जबर मार लागलाय. आणि मग आता जर असं
आगळेला फोन करा, मी सुट्टीवर आहे.
कोणाला फोन करू?
आगळेकडे चार्ज दिलाय, आगळेकडे.
अहो तो आगळे कधी फोन उचलीत नाही साहेब, त्यांना मला फोन करा सांगताय का?
हा, सांगतो.
नाही तर आम्हाला इथं वृक्षारोपण करू का आम्ही खड्ड्यामध्ये झाडेला?
फोन करा आगळेला.
आगळे आगळे फोन उचलीत नाही, तुम्ही आगळ्यांना फोन करा सांगा.
तुम्ही त्यांना सांगा ना फोन करतो, मग आमचा फोन नव्हती. आपण या ठिकाणी सर्वजण उभे आहोत. आपण आता या PWचे अधिकारी खरं तर जाधव साहेब त्यांचे असे उत्तर आहेत, आगळ्याला फोन करा, म्हणजे वरचा अधिकारी सांगतोय आगळ्याला फोन करा, आणि तो आगळा एवढा लंगरी आहे का या PWच्या अधिकाऱ्याने मस्तावले ते. यांनी आज इकडे घाटघर रोड असेल, तिकडे उदापूर डोंगरे असेल, हे जे अनेक कोटीचे रोड होते, कोण म्हणतंय 10 कोटी, कोण म्हणतंय 6 कोटी, कोण म्हणतंय 5 कोटी, आणि आता म्हणतात इथं हा रस्ता मंजूर आहे. हे खड्डे कोण भरणार आहे? हे खड्डे काय यांचा बाप भरणार आहे का? मूर्खपणाचे उत्तर खरं तर या अधिकाऱ्यांकडून येतात. यांना अजिबात त्यांना कोणाचा धाक नाही राहिला. अशा प्रकारचं या मोटरसायकली आपण बघत शकता चाललेले आहेत. उद्या इथं मोटरसायकल कधी पावसामध्ये वरून पाऊस पडल्यानंतर घातपात झाल्याच्यानंतर हा रोड दर आणि खड्डा 2 दिवसामध्ये कोणतं आगळे का फागळे काय तरी नाव सांगितलं आता कोण आगळे रावसाहेब आहे, त्या आगळ्यांना खरं तर आपण इथं आपण त्यांना सांगूया, जाधव साहेब म्हणजे PWचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांना जर इथं सांगितलं तर आपण असं प्रकारचा हा रस्ता इथं जरा थांबा जरा 2 मिनिटं, काय करू नका. तर
आम्ही अकोले तालुक्यातले आहेत.
हा तर इथं सरपंच साहेब तुमचं काय मत आहे या रस्त्याबद्दल?
वारंवार आपण PWDC संपर्क करून त्यांना वारंवार खड्डे भरायला आपण सांगितलेले, पण अजून काय आलं, पाठीमागे निरगुडपर्यंत खड्डे भरीत आले, खानगावमध्ये आल्यानंतर खड्डे भरायचं काम बंद केलं. का केलं याचं आपल्याला माहीत नाही. अधिकाऱ्यांनी तिथपर्यंत आले, तिथपर्यंत खड्डे भरले आणि मेन जे खानगावमध्ये जे खड्डे आहेत ते खड्डे भरले नाही. ह्या खड्ड्यांमुळे इतके अपघात होतात, इतक्या गाडीवाल्यांचे नुकसान होतंय, सगळं होतंय. म्हणजे बघा ना तुम्ही, कुठला खड्डा चुकवायचा आणि कुठला ठेवायचा, अशी परिस्थिती आहे आज. प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही, पुढारी मंडळांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्या वेळेस एखादी इलेक्शन येतं त्यावेळेस सगळा तापा येतो, पण आज ही अशी रस्त्याची अवस्था असताना त्यामध्ये पुढाऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे तातडीने आणि ते काम ताबडतोब मार्गी लावलं पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
मला खरं तर सरपंच साहेब केला आणि मला बोंबले साहेब पत्रकार तुम्हाला मी धन्यवाद देतो की आपण अत्यंत हा जो खड्डा आहे इथून एक गाडी घ्या, हा खड्डा इथून एक गाडी घ्या. आता एक खड्डे आहेत, आता या खड्ड्यांमध्ये जर आपण अशी झाडं लावली, ही झाडं जरी लावली तरी जीवतील, अशा प्रकारच्या एक खड्ड्यांची पाहणी झालेली आहे. आणि म्हणून खरं तर मी इथं जर 2 दिवसामध्ये खड्डे भरले नाही तर मी खरं तर सरपंच साहेब मला फक्त तुम्ही सहकार्य करा, आपण इथून नर्सरीवरून झाडे आणून झाडे लावा आंदोलन करू. यांना झाडे लावा आंदोलन करणं गरजेचं आहे. तर आता या मोटरसायकल आपण बघू शकता अत्यंत अपघात होतात. म्हणजे आता बेजबाबदार सांगतो की आगळ्याला फोन करा. पत्रकार मित्रांनो, आगळ्याला फोन करा म्हणजे हे अधिकाऱ्याची काय जबाबदारी आहे. आज आपण हे बघू शकतो, हे खड्डे गुडघ्यात त्याला खड्डे पडल्यात. मोटरसायकल जमणार 2 मिनिटं तुमच्यासाठी आम्ही बांधतोय. हे रस्ते जर खड्डे भरले नाही तर पावसाळ्यामध्ये आपल्याला इथं घातपात होण्याची शक्यता आहे. कालला आज सकाळी एक माणसाचा इथं अपघात झालेला आहे मोटरसायकलवरचा. त्या ठिकाणी त्याचा संपूर्ण खड्ड्यात गाडी आदळल्यामुळं तो माणूस त्या ठिकाणी बेशुद्ध पडून त्याला दवाखान्यात नेलेला आहे. आणि अशा प्रकारचा ते म्हणतात 20 कोटी मंजूर आहे, 10 कोटी मंजूर आहे. बेजबाबदारपणे सरपंच साहेब, हे जे PWचे अधिकारी आहेत ना, एक नंबरचे मूर्ख अधिकारी आहेत आणि या मूर्ख अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. हे खड्डे जर 2 दिवसामध्ये कोण आगले का फागले त्यांनी जर भरले नाही तर आपण PW वरती मोर्चा न्यावा लागेल. आणि तेवढ्या करून झालं नाही तर खरं तर या खड्ड्यामध्ये मला तर वाटतं आता वृक्षारोपण करण्याची वेळ आलेली आहे. आपण एवढे आता प्रवासी आहेत, ही ट्रॅफिक साधी नाही, ही आपण म्हणतो पर्यटन आणि नाणे घाटापर्यंत तर तारे घाटापर्यंत या 2 घाटाची वाहतूक आहे, पर्यटन आहे. आणि जर पर्यटन येणार असतील आणि असे खड्डे असतील, आता आपण हे प्रत्यक्ष बघू शकतो किती मागायला, किती बघा ते झुम करा, किती रांग लागली.
असे खड्डे असेल तर येणार कसे मराठी?
अगदी 2 मिनिटांमध्ये एवढी रांग लागली, एवढी ही वाहतूक आहे.
जास्त नाही झाली तर रोड आहे, दळणवळणाचा रोड आहे.
आणि एवढी वाहतूक असताना दळणवळणाचा प्रश्न आहे, शेतकरी येतोय, सगळं होतंय.
हो,
अशा प्रकारचा त्यांनी आपण मागं
किती होणार? 40 गाव आहेत.
तुम्ही बोललं पाहिजे, तुमचं काय मत आहे बोला तर याच्यात.
नाही बा, आता इथून पुढे ही हे पर्यटक लोक आहेत, ही चालू होणार.
आणि याच्यामध्ये मेन ह्या
चालू झाले, चालू होणार नाही, चालू झाले.
चालू झाले. हा, आणि असे खड्डे हा मग अहो
रस्त्याला खड्डे पडण्याचं कारण त्याच्यामध्ये ह्या मातीच्या गाड्या, या तहसीलदार आणि या खरं तर इरिगेशन डिपार्टमेंटच्या मूर्खपणामुळं 50 गाडी चालू होती या रोडला, 50 माणसाला चालता येत नव्हता.
अहो खड्डे
आणि त्या लोडच्या गाड्या याने या रस्त्याचे खड्डे झालेले आहे.
येणारा जाणारा खड्डे.
आणि म्हणून PWच्या अधिकाऱ्यांना, जाधव साहेबांना मी इशारा देतो, सरपंच सर्व या ठिकाणी पश्चिम भागाच्या वतीनं जर यांनी 2 दिवसामध्ये हे खड्डे भरले नाही या ठिकाणी बोंबले साहेब, तर निश्चितपणे आम्ही त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा मी त्यांना इशारा देतो. त्यांनी आम्हाला काही सबब सांगायची गरज नाही.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.